मी किशोर अंबादास डगळे, आदिवासी जनक्रांती संघाचा संस्थापक अध्यक्ष आणि आपल्या इगतपुरी मतदार संघामध्ये उमेदवार म्हणून अपक्ष उमेदवारी केलेली होती आणि आता मी लकिभाऊ जाधव यांना बिनशर्त पाठिंबा देत आहे आणि या तालुक्याच्या विकासासाठी एकमेव असा पर्याय म्हणजे लकीभाऊ जाधवच आहे, म्हणून यांना मी लकीभाऊ यांना जाहीर पाठिंबा देत आहे.
बोला बोला.
मी रामदास सोनवणे, पंचायत समिती सदस्य माजी. मी ग्वाही देतो, पंजाला जास्तीत जास्त ह्या गाण्यातून मतदान पडेल आणि लकी भाऊ जाधव यांना सर्वात जास्त गाण्यामधून मतदान पडेल अशी ग्वाही देतो आणि त्या मताने ते विजय होतील गाण्यामधून.
मी वाडीवारे गट प्रमुख शरद पवार यांचा आमच्या गटातून लकीभाऊ जाधव यांना सर्वात जास्त मतांनी आम्ही विजय करून देऊ.